सावनेर शहरातील माजी नगराध्यक्ष व काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष पवन जयस्वाल यांची मुलगी डॉक्टर विनिशा हिला पवरा इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकल सायन्स, अभिमत विद्यापीठ, लोणी, जिल्हा अहमदनगर येथे पार पडलेल्या पंधराव्या पदवीदान समारंभात महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल सी पी राधाकृष्ण यांच्या हस्ते एम बी बी एसची पदवी प्रदान करून सन्मानित करण्यात आले. एकोणवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी राधाकृष्ण, राज्यपाल, महाराष्ट्र शासन यांच्या अध्यक्षतेखाली राधाकृष्ण विखे पाटील, महसूल, पशुसंवर्धन, दुग्धविकास मंत्री, महाराष्ट्र शासन, सावजी ढोलकिया पद्मश्री पुरस्कार सन्मानित समाजसेवक तसेच अध्यक्ष ढोलकिया फाउंडेशन डॉक्टर राजेंद्र विखे पाटील, कुलपती, पवरा institute of medical science V N Nagare, कुलगुरू, पवरा इन्स्टिट्यूट ऑफ सायन्स आदी मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न अठराव्या पदवीदान समारोहात डॉक्टर विनिशा पवन जयस्वाल हिला पदवी प्रदान करून सन्मानित करण्यात आले. आपल्या कठीण परिश्रमाने सावनेर शहराचे नाव लौकिक करणाऱ्या डॉक्टर विनिशा जयस्वाल हिच्या अभिनंदनाचा वर्षाव होत असून राज्याचे माजी मंत्री सुनील केदार, रामटेक लोकसभा क्षेत्राचे खासदार श्यामकुमार बर्वे, नागपूर जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष मुक्ताताई कोकर्डे, सावनेर तालुका मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष किशोर धुंडेले, कार्याध्यक्ष दीपक कटारे, युवा समाजसेवी मनोज बसवार यादींनी डॉक्टर विनिशा जयस्वाल हिचे कौतुक करून अभिनंदन करत तिला पुढील यशस्वीतेच्या शुभेच्छा दिल्या. पियुष झिंजुलवाडिया, the sting operation news, Saoner.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.